Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
विषय असा आहे, निमगाव सावती घाणीचा आणि कचऱ्याचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे. आता इथं पाहायला गेलं की शाळा आहे आपली, इथं जवळ हजारो मुलं शिक्षण घेतात. आज जर पाहायला गेलं वातावरणाचा बदल झालेला आहे, डेंग्यू बिंगूचे आजार वाढलेले आहे. आणि हा जो कचऱ्याचा विषय, आता हे स्थानिक अ, ग्रामस्थ आहे, काही इथं दुकानदार आहे, इथं हॉस्पिटल आहे पुढं, इथं औषधांचं दुकान आहे, हे जे काही इथं आजूबाजूला लोकवस्ती, इथं विषय काय, हा कचरा सगळ्या लोकांचा इथं येऊन पडतो. कशामुळे येतोय? ग्रामपंचायतची उपाययोजना नाही त्याच्याबाबत. ग्रामपंचायत कुठला कचरा उचलत नाही किंवा काय नाही, व्यवस्था होत नाही. आज जे काही प- हा कचऱ्याचा प- प्रश्न आहे तो मोठा गंभीर आहे. उद्या डेंग्यूचं प्रमाण वाढले, लोकांना आजाराचं प्रमाण वाढले, लोक आपली पोरं शाळा सुटू नये. शाळेच्या बाहेर जर गे- गेटवरती एवढ्या प्रमाणात कचरा जर पडत असेल तर ग्रामपंचायत करते काय? ग्रामपंचायतची कुठली उपाययोजना आहे का याच्याबाबत? आणि उद्या जर या गोष्टींना कोणी आजारी पडलं, उद्या काय झालं तर या मुलांच्या दवाखान्याचा आरोग्याचा प्रश्न कोण बघणार आहे?